रविवार नंतर येणारा दुसरा दिवस म्हणजे सोमवार, जो सोमवार अनेक नोकरीवर जाणाऱ्या लोकांसाठी डोकेदुखी ठरत असतो. परंतु आजचा सोमवार हा गुंतवणूक करणाऱ्या सर्वांसाठी मोठा धक्का देणारा ठरलेला आहे. आज ब्लॅक मंडे म्हणून शेअर मार्केटमधले आजचा दिवस जो आहे तो आता इथून पुढे ओळखला जाईल, कारण शेअर मार्केटमध्ये आजचा सोमवार नंतरचा पहिल्याच दिवशी तीन हजार अंकांनी sensex आणि एक हजार अंकांनी निफ्टी कोसळून आजच्या सोमवारची सुरुवात झालेली आहे. अमेरिकेने लादलेले टेरिफ आणि त्यानंतर येऊ घातलेली मंदी याच्याच पार्श्वभूमीवर शेअर बाजारात मोठी घसरण पाहायला मिळालेली आहे. पण या घसरणीचा फायदा, फटका, तोटा नेमका कुणाला आणि किती होणार आहे, या सगळ्या शेअर मार्केटमध्ये झालेल्या घसरणीचा फटका जो आहे तो नोकरदारांना बसू शकतो का, नोकऱ्या जाऊ शकतात का, नेमकं यामध्ये नेमकं काय होऊ शकतं, पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी अमेरिकेनं विविध देशांवर टेरिफ लावण्याचा निर्णय घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर सर्वच स्तरातून जागतिक पातळीवर टीका होत होती आणि सर्वांनी ही शक्यता वर्तवली होती की सोमवारच्या दिवशी एशियाई market जे आहे ते कोसळू शकतं आणि तिथे त्याचा फटका जो आहे तो संपूर्ण जगाला देखील बसू शकतो आणि त्याचीच प्रचिती आजच्या सोमवारी आलेली आहे. सकाळी जेव्हा market उघडलं त्यावेळी sensex हा तीन हजार अंकांनी कोसळला आहे तर निफ्टी एक हजार अंकांनी कोसळलेला आहे. याचा फटका असा आहे की ऑइलचे जे रेट आहे ते चार वर्षातले निच्चांकी रेटमध्ये ऑइल जे आहे ते गेलेलं आहे. सोन्याचे रेट सुद्धा कमी झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेमध्ये सुद्धा डोनाल्ड ट्रम्प सरकारला याचा प्रचंड मोठा फटका सहन करावा लागतोय, कारण काल बाराशे शहरामध्ये, पन्नास राज्यातील बाराशे शहरांमध्ये डोनाल्ड ट्रम्प सरकारच्या टेरिफ नीतीच्या विरोधात मोठे मोर्चे, प्रदर्शनं जी आहे ती अमेरिकेत पार पडलेली आहे. अमेरिकेतली जनता त्यांच्या विरोधात आलेली आहे. असं म्हटलं जात आहे की एका मोठ्या मंदीला सामोरं अमेरिकेला जावं लागू शकतं आणि याचाच फटका हा भारतीय सेक्टरला सुद्धा, भारतात काम करणाऱ्या नोकरदारांना देखील होऊ शकतो. पण या सगळ्या संदर्भात जेव्हा आपण सगळं काय बघतोय की जागतिक मंदी येऊ शकते, share market अजून कोसळू शकतं, या संदर्भात शरद कोहली जे तज्ज्ञ आहेत या गुंतवणूक बाजारपेठेतले, त्यांचं असं म्हणणं आहे की गुंतवणूकदारांनी या संदर्भात घाबरू नये. अशा परिस्थितीत लोक घाबरतात आणि शेअर्स विकतात. बाजार नेहमीच एका मार्गाने जात नाही. तुम्ही नफ्यात असाल तर तुम्ही बाजारातून बाहेर पडू शकता, पण तोट्यात असाल तर घाईत विक्री करू नका, असा त्यांचा सल्ला आहे. जरा थांबा, बाजार फिरण्याची शक्यता येऊ शकते, बाजार हा फिरू शकतो, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते शरद कोहली जे आहेत त्यांनी केलेलं आहे. याशिवाय आता असंही म्हटलं जातं की नोकऱ्या जाणार आहेत, पण नोकऱ्या जाणार आहे म्हणजे नेमकं किती मोठा फटका कोणाला बसू शकतो, तर आपण पाहिलं की सर्वाधिक जर आपण पाहिलं तर अमेरिका या सगळ्या मागे आपल्याला पाहायला मिळतो. अमेरिकेची नीती डोनाल्ड ट्रम्प यांची नीती हे सगळं यामागे आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु I T sector आणि तत्सम जे सेक्टर्स आहेत जिथे अमेरिका आणि बाहेरच्या देशामध्ये बाहेरच्या कंपन्यांसाठी काम करणारी जी मंडळी आहेत त्यांना याचा फटका जो आहे तो बसू शकतो. याशिवाय अजून असं वर्तवण्यात येत आहे की सोन्याची किंमत जी आहे ती काही दिवसानंतर कमी होऊ शकते. अनेकदा अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ज्यांचे शेअर्स कधी गडाडले नव्हते, अगदी टाटा आणि रिलायन्स समूहाचे सुद्धा शेअर्स सध्या पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत सध्या जी काही गा बाजारामध्ये अफरातफरी चालू आहे, सगळी मोठी घसरण होते, यामागे जबाबदार जरी अमेरिकेला धरलं असलं तरी विविध देशांना याचा फटका बसू शकतो. आणि भारतामध्ये सुद्धा अगदी काही क्षणामध्ये एकोणीस लाख कोटी रुपयांचं नुकसान इथल्या धारकांना झालेलं आहे असं म्हटलं जात आहे. म्हणून share market मध्ये जर तुमचे पैसे असतील किंवा गुंतवणूक जर तुम्ही आता करत असाल तर त्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. बाजारात आलेल्या या अचानक आलेल्या या घसरण जी घसरण झालेली आहे त्यामुळे घाबरून जाऊ नका. जसं कोहली यांनी सांगितलं की जर तुम्ही तोट्यात असाल तर लगेच share विकू नका, कदाचित ही परिस्थिती जी आहे ती बदलू शकते. आता अमेरिका या संपूर्ण वादंगावर, संपूर्ण अफरातफरीवर काय निर्णय घेतं, डोनाल्ड ट्रम्प टेरिफची त्यांची जी नीती आहे त्यामध्ये काही माघार घेतात का हे पाहणं आपल्याला गरजेचं ठरेल. पण या संपूर्ण अफरातफरीवर, share market मध्ये आलेल्या घसरणुकीवर तुमचं मत काय, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.